सावरकर नको आहे, त्यांना औरंगजेब चालतो. उबाठाचं तर काँग्रेसीकरण पहिलंच झालंय. बाळासाहेबांनी जे नको म्हटलं ते तुम्ही स्वीकारलं. काश्मीरमध्ये लाल चौकात तिरंगा फडकवण्याची कोणाची हिंमत होती? जे पन्नास साठ वर्ष काँग्रेस करू शकली नाही ते मोदीजींनी केलं. जनतेच्या हितासाठी दहा वेळा नाही शंभर वेळा दिल्लीला जाऊ. त्यांचं पूर्ण प्लॅनिंग होतं. बी जे पीचे चार पाच लोक आतमध्ये घालायचे जेलमध्ये. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, हे घरगडी समजून म्हणायचे कोण आहे.
देशाची ही सार्वत्रिक निवडणूक आहे, पण ती खऱ्या अर्थानं रंगते आहे महाराष्ट्रात. प्रचारसुद्धा शिगेला पोहोचलाय. आपल्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते eknath shinde सर आहेत. सर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
ही जी लोकसभा निवडणूक आहे जी आता निम्म्यावरती आलेली आहे, महायुती जी सत्ताधारी आहे तिचे नेते म्हणून, मुख्यमंत्री म्हणून राज्यातली ही निवडणूक तुमच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं लढली जाते आहे. कसोटी आहे
खरं म्हणजे निवडणूक निवडणुकीसारखीच लढवली पाहिजे, परंतु निवडणुका आल्या म्हणून आम्हाला काही तयारी करावी लागते असं नसतं. कारण आम्ही निवडणुका असल्या नसल्या तरी काम करतो. आज दोन वर्षाचा जर कारभार बघितला तुम्ही या सरकारचा, तर तेव्हा काही निवडणुका नव्हत्या, पण आम्ही पहिल्या दिवसापासून सरकारने घेतलेले निर्णय बघा, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, युवा वर्ग, ज्येष्ठ, सगळ्यांना आम्ही त्याच्यामध्ये घेतले. कुठलाही वर्ग सुटला नाही, कारण आमचं कमी दिवसात आम्हाला जास्तीचं काम करायचं होतं. त्यामुळे आम्ही कामाच्या जोरावर, विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवतो आहे. त्यामुळे आम्हाला असं चॅलेंज काय वाटत नाही, कारण मोदीजींनी दहा वर्ष केलेलं काम हे पण लोकांसमोर आहे. जे पन्नास साठ वर्ष काँग्रेस करू शकली नाही ते मोदीजींनी केलं, ते तर लोकांसमोर आहे. काम तर बोलतंच, आणि ते बोलणार काम या निवडणुकीमध्ये.
सर? तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचा विषय काढलेला आहे. आता तुम्हाला बघता बघता दोन वर्ष पूर्ण होत आहेत मुख्यमंत्री म्हणून. तुमच्यावर खूप भला मोठा विश्वास त्यांनी महायुतीचं सरकार चालवताना मुख्यमंत्री म्हणून दाखवलेला आहे. आता ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात येते आहे की जिथे मुंबईसह आजूबाजूच्या तेरा मतदारसंघांमध्ये मतदान होत आहे. एक प्रकारे तुमच्याकडं जे खातं होतं इतके वर्ष एम एम आर डी एचं, त्याचे प्रकल्प या मतदारसंघांमध्ये येत आहेत. त्या दृष्टीनं विकासावरती तुम्ही फोकस करणार आहात की नाही? ही निवडणूक ज्या पद्धतीनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती येते आहे त्यावरती ही लढवली जाते.
नाही बघा, आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढवतोय. याचं कारण आमचं सरकार आल्यानंतर बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग मोदी साहेबांनी उद्घाटन केलं. अटल सेतू एम टी एच एल जो गेम चेंजर आहे, दोन तास लागायचे तर वीस मिनिटात प्रवास होतोय, ते मोदीजींनी केलं. आज आपण मेट्रोचं मोदीजींनी केलं.
मेट्रोचं तर कामच बंद होतं. Metro two, metro seven, metro three हे काम सगळं ठप्प होतं. कारशे अरे कारशेड ठप्प, इगोमुळे, अहंकार. सुप्रीम कोर्टाने क्लिअर केल्यानंतर पण तुमचं कसला इगो? राज्यकर्त्यांनी इगो ठेवायचा नसतो, जनतेला काय पाहिजे ते द्यायचं असतं. पण याच्यामुळे राज्य मागे गेलं. आणि जसं आमचं सरकार, आपलं सरकार आलं, लोकांच्या मनातलं सरकार आलं, तेव्हापासून आम्ही जो धडाका लावला आहे, सगळीकडे प्रोजेक्ट सुरू आहेत, बंद पडलेल्या योजना सुरू आहेत. जलयुक्त शिवार योजना बंद केली, मराठा वॉटर ग्रीड बंद केलं, सिंचनाचे प्रकल्प बंद केले. मग करणार काय तुम्ही? मग आम्ही हे केलं सर्व आणि मोदीजींचा आम्हाला पाठबळ मिळालं. आमचा प्रत्येक प्रकल्प, प्रत्येक प्रस्ताव केंद्रातून आम्हाला मान्य करून देत होते. त्यामुळे शेवटी बघा, केंद्राकडे मागायला तुम्हाला का लाज वाटावी? आज केंद्र केंद्र आहे, केंद्र सरकार, शेवटी आपल्याला आपल्या राज्यासाठी मागायचं आहे. मग राज्यासाठी मागायला जाऊन तिकडे जाऊन लोटांगण घालतात. अरे हो, कोणासाठी? आम्ही जनतेसाठी, आम्ही लोकांना विकास पाहिजे तो देण्यासाठी. तुमच्यासारखं जे दहा जनपदला लोटांगण नाही घालत, आम्ही जनतेच्या हितासाठी दहा वेळा नाही शंभर वेळा दिल्लीला जाऊ, कारण आम्हाला तिथून मदत मिळते. त्यामुळे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये काम करत असताना मला खूप समाधान आहे. आज कोस्टल सुरू केला आम्ही, आज मुंबईचे खड्डेमुक्त रस्ते करतोय, मुंबई ब्युटिफिकेशन चालू आहे, या ठिकाणी मुंबई पुणे मिसिंग लिंक चालू आहे, आता अर्धा तास आणखी कमी होईल. मुंबई सिंधुदुर्ग आम्ही ॲक्सेस कंट्रोल रोड करतोय, वसई विरार मल्टीमॉडल कॉरिडॉर करतोय, आज गोवा नागपूर गोवा करतोय, आज समृद्धी हायवे, आज मुंबई नागपूर आहे तो आम्ही गडचिरोली गोंदिया भंडाऱ्यापर्यंत नेतोय. किती प्रकल्प घेतोय आम्ही. मुंबई पुणे पुणे रिंग रोड करतोय. शहरातली सगळी ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल, लोकांना कनेक्टिव्हिटी पाहिजे. आज मेट्रोची सगळी कामं फेज वाईज आम्ही पुढे जातोय. मेट्रो थ्री सुरू झाली तर तीस लाख लोकांना फायदा होईल पर डे. आज मेट्रो तीनशे सदतीस किलोमीटरची मेट्रो जेव्हा नेटवर्क कंप्लीट होईल तेव्हा ह्या खाजगी गाड्या तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही. लोक आरामचे गारेगार प्रवास करतील, एफिशियन्सी वाढेल, लोक परिवाराला टाईम देतील, लोक कामावर जातील तेव्हा त्यांचं काम करण्याची कार्यक्षमता वाढेल. हे करायला पाहिजे ना. नुसतं आरोप आरोप आरोप. डीप क्लीन ड्राईव्ह मुंबईचा क्लस्टर, मुंबईकर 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 म्हणता, मुंबईकरांसाठी काय केलं का? मुंबईतले रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट कोणामुळे रखडले? ते आम्ही टेक ओव्हर करतोय. गव्हर्नमेंट करणार आता, म्हाडा करेल, M S R D C करेल, एम एम आर डी करेल, सगळे प्रोजेक्ट टेक ओव्हर करणार.
लोकांना मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही पुन्हा मुंबईत आणणार, हे आमचं विजन आहे. डेव्हलपमेंट हाच आमचा मुद्दा आहे.
सर, आत्तापर्यंत निम्म्या जागांहून अधिक जागांवरती.
नाही, तुम्ही एक हिंदुत्वाचं काहीतरी म्हणालात.
होय, मी तुम्हाला हिंदुत्वाचा मुद्दा जो यासाठी म्हणत होतो की ही निवडणूक औरंगजेब असेल, सावरकर असेल किंवा फतवा असेल, या मुद्द्यांवरती ही निवडणूक आत्ता जेव्हा निम्म्यावरती आली आहे तेव्हा सरकते आहे. महायुतीचा हा अजेंडा आहे का?
नाही, महायुतीचा अजेंडा विकासाचा आहे. माझं प्रामाणिक मत आहे की जेव्हा आम्ही महाविकास आघाडीत होतो, सावरकरांच्या विरुद्ध जेव्हा जेव्हा काँग्रेसने अपशब्द वापरले जाणीवपूर्वक अपमान करण्यासाठी, तेव्हा हिंदुत्व हिंदुत्व म्हणणारे मूग गिळून गप्प बसले होते. त्यांना सावरकर नको आहे, त्यांना औरंगजेब चालतो, त्यांना औरंगजेब चालतो, पण सावरकर चालत नाही. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. म्हणून तर आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला, म्हणून आम्ही निर्णय घेतला. बाळासाहेबांचे विचार तुम्ही जेव्हा पायदळी तुडवले, बाळासाहेबांचे विचार सोडले, या महाराष्ट्रातल्या जनतेला तुम्ही धोका दिला, कारण तुम्ही भारतीय जनता पक्षाने शिवसेना मिळून निवडून आलात. सरकार तुम्ही स्वतःच्या खुर्चीसाठी, एका मुख्यमंत्री पदासाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही म्हणजे सोडून दिले. बाळासाहेब म्हणायचे काँग्रेस माझी होऊ देणार नाही, तुम्ही पूर्ण काँग्रेस म्हणजे काय म्हणतो त्याला, काँग्रेसीकरण करायला लागले. मग कसे काय राहणार लोक? त्यामुळे आम्ही बाळासाहेबांचा विचार कधी सोडणार नाही. बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आम्ही स्थापन केलं आहे. आणि बाळासाहेबांचे जे जे स्वप्न होते, राम मंदिर, तीनशे सत्तर, आणखी जे जे काय ते मोदी साहेबांनी पूर्ण केलं. मग काय एका शिवसैनिकाला मुख्यमंत्री तुम्ही करतो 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 आणि स्वतःच बनलात. अरे मला सोडा, दुसऱ्याला तर करायचं होतं.
सर, तुम्ही शिवसेनेचा विषय काढलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा देशाचे गृहमंत्री अमित शहा असतील, हे असली शिवसेना तुमच्याकडे आहे, नकली शिवसेना ही उद्धव ठाकरेंकडे आहे, त्यामुळे तुमचा प्रचार सोपा झाला?
ते अगदी खरं बोलले, कारण बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना ही खरी शिवसेना आहे. कारण सावरकरांच्याबद्दल कधी बाळासाहेबांनी तडजोड केली नाही. आज तुम्ही तडजोड केली, आज तुम्ही काँग्रेसची भाषा बोलू लागलात, आज काँग्रेस पाकिस्तानची भाषा बोलू लागले. त्यामुळे ज्यांच्याकडे बाळासाहेबांचे विचार कोणाकडे आहेत? धनुष्यबाण कोणाकडे आहे? तो आमच्याकडे आहे. आणि तुमच्याकडे काय? बाळासाहेबांनी जे नको म्हटलं ते तुम्ही स्वीकारलं. त्यामुळे असली शिवसेना जी आहे ते म्हटलंय नकली आणि असली ते खरं आहे.
सर, जागा वाटपावरती येतो थेट वे. या तहामध्ये तुम्ही जिंकलेला आहात, म्हणजे महायुतीचे तीन पक्ष असताना तुम्ही पंधरा जागा सोडवून घेतले. पंधरा जागा मिळतील हा आशावाद तुम्हाला आधीपासून होता. तुम्ही तर सोळा म्हणत होते, पण पालघरची जागा ऐनवेळी तुम्हाला आली नाही, वेगळी कारणं असतील, पण पंधरा तुम्ही सोडवून घेतली,
पालघर आम्ही त्यांच्याकडून तेव्हा घेतली होती, परत दिली.
हा परत दिली. यस. तर ह्या पंधरा ठिकाणी तुम्ही समाधानी आहात की तसे तुल्यबळ सक्षम उमेदवार दिले?
बिलकुल मी समाधानी आहे. आमच्यामध्ये समन्वयाने सगळं झालं. बाहेर जे परसेप्शन होतं चुकीचं होतं. कुठल्याही जागेबद्दल कटुता नव्हती. ठीक आहे, कुठली जागा बी जे पीचे कार्यकर्ते लढवू इच्छितात, कुठली जागा शिवसेनेचे कार्यकर्ते लढवू इच्छितात, कुठली जागा राष्ट्रवादीला लढवायची असते, तर त्यामुळे मा थोडा वेळ लागतो. परंतु याचा अर्थ असा नाही आम्ही एका एका मतदारसंघात दोन दोन उमेदवार उभे नाही केले. तुम्ही केले, तुमचं काय गळ्यात गळे घालता आणि पायात पाय, आणि तसं आमचं नाही आहे. आमचं अगदी जे आहे ते स्पष्ट आहे. आमच्यामध्ये आमचा विचारधारा एक आहे, आमचं टार्गेट एक आहे, आमचं वैयक्तिक कुठलाही अजेंडा नाही आहे. आमचा अजेंडा काय आहे, या देशात पुन्हा मोदी सरकार आणायचं, हाच आमचा अजेंडा आहे. याचं कारण सांगतो, मोदीजींनी आज आपल्या देशाला जे जगभरामध्ये सन्मान मिळवून दिला, कोणी दिला मिळवून? आज भारत बोलताना जग हालतोय, ही परिस्थिती आहे. पूर्वी होती का अशी? भारत बोलायचा बोलायचा कोण ऐकायचं? आज पाकिस्तान पण हिंमत करत नाही. पहिले आपल्या जवानांची मुंडकी छाटून पाकिस्तानात घेऊन जायचे. काय परिस्थिती होती काश्मीरमध्ये? लाल चौकात तिरंगा फडकवण्याची कोणाची हिंमत होती? ती झाली कुणामुळे? मोदीजींमुळे, अमित शाह साहेबांमुळे. त्याचाही आनंद यांना लुटता आला नाही का? काँग्रेसला वाईट वाटेल म्हणून. पुलवामाचा बदला मोदीजींनी घेतला, बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून. याला म्हणतात प्रधानमंत्री. आता मजबूर भारत नाही, आता मजबूत भारत आहे. त्यामुळे घुसके मारेंगे हे पाक कुठला प्रधानमंत्री बोलत होता? तेवढी हिंमत लागते. आणि म्हणून आम्ही मोदीजींवर प्रेम करतो आणि म्हणून मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याचा अजेंडा आमचा आहे.
सर, तुम्ही शिवसेनेचा विषय काढलाय. शिवसेना विरुद्ध शिवसेना म्हणजे धनुष्यबाण विरुद्ध मशाल, चौदा ठिकाणी सामना आहे. तुम्ही सक्सेस रेट कसा बघता, स्ट्राईक रेट कसा बघता?
सेंट पर्सेंट. कारण धनुष्यबाण आमच्याकडे, बाळासाहेबांचे विचार आमच्याकडे आहेत. आम्ही काम केलं आहे जमिनीवर. आज लोकांना दिसत आहेत प्रकल्प. घरात बसलो नाही, फेसबुक लाईव्ह नाही केलं. उंटावरून शेळ्या हाकता येतात का? जमिनीवर उतरायला लागतं ना, शेतावर जावं लागतं ना, बांधावर जावं लागतं ना. अतिवृष्टी अवकाळीमध्ये गारपीटमध्ये फक्त तोंडाच्या वाफा दौडून चालत नाही, तिथे जावं लागतं डायरेक्ट. तिथे आम्ही जातो. जिथे आपत्ती येते तिथे आम्ही जातो. पूर येतो तिथं आम्ही जातो. इर्शाळवाडीवर चढण्याची हिंमत कुणाची?
खालून येऊन व्हॅनिटी व्हॅनमधून बसून जाणं सोपं असतं. अरे तिथे जे माणसं गाडली गेली त्यांचे नातेवाईकांचा आक्रोश, त्यांना moral support, N D R एफचे लोक त्या पावसात त्या वादळात बचाव कार्य करत होते, त्यांचं त्यांना मॉरल सपोर्ट.
eknath shinde मुख्यमंत्री आहेत, कल्याणच्या जागेवरनं मातोश्रींनी शिंदेंशी तडजोड केलेली आहे, श्रीकांत शिंदेंच्या विरोधात सक्षम उमेदवार देता आलेला नाही आहे, या चर्चेत काही तथ्य आहे?
तुम्हाला मी सांगू का, तथ्यहीन चर्चा आणि आरोप आणि दिशाभूल करण्याचं काम आज कोण करत आहे? ज्यांना पराभवाची चाहूल लागलेली आहे, ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे की आता आपलं काही खरं नाही आहे, त्यामुळे अशा चर्चेनं उधाण आलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, पहिल्या वेळेस जेव्हा श्रीकांत उभा होता त्यावेळेस त्याची ओळख होती eknath shinde यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे. पण त्यांनी पाच वर्षात त्याची स्वतःची ओळख निर्माण केली कामाच्या माध्यमातून. दहा वर्षामध्ये त्यांनी एवढं काम केलं, एवढं काम केलं की आता ती निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे. उमेदवार कोण असेल, कोण आहे समोरचा, कुणालाच माहीत नाही. त्यामुळे या चर्चेमध्ये बिलकुल कुठलाही उमेदवार आला तरीसुद्धा डेव्हलपमेंट हा जो काही मुद्दा त्यांनी श्रीकांतनी घेतला, आज विकास कोट्यावधी रुपयांची कामं आज तिकडे झाली, लोकांना आज सुविधा मिळालेल्या आहेत. लोक काम करणाऱ्याच्या मागे जातील का काम बंद पडणाऱ्याच्या मागे जातील का गरीब असणाऱ्याच्या मागे जातील? आमचा सरळ सोपा विषय आहे, काम एके काम.
सर, ठाण्याच्या जागेसंदर्भात तुमचा बालेकिल्ला आहे, तुम्ही ठाण्यात राहता, तरीसुद्धा सर्वात शेवटी निर्णय होतो की ती जागा तुम्हाला जाईल की भाजपला जाईल, शेवटी ती तुमच्या पारड्यात आली, असं का झालं?
ठाण्याची जागा पूर्वी फार वर्षापूर्वी दिघे साहेब असताना अगोदर भाजपकडे होती, नंतर शिवसेनेकडे आली. आता भारतीय भाजपच्या कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली ती जागा आपण लढू शकतो का, इच्छा व्यक्त करणं काही गुन्हा आहे का? त्यामुळे ती चर्चेमध्ये होती, पण वरिष्ठांनी निर्णय घेतला, कारण त्याला इमोशन दिघे साहेबांचं आहे, आनंद दिघे साहेबांचं एक जी काही संवेदना आहे आणि दिघे साहेबांच्याबद्दल जे ठाणे जिल्ह्यामध्ये म्हटलं जातं, ठाणे जिल्हा म्हणजे आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला, बाळासाहेबांचं प्रेम असलेलं ठाणं, आणि त्यांनी वरिष्ठांनी तो निर्णय घेतला, हे बाबा नाही, ही शिवसेनेला द्यायला पाहिजे. तो बालेकिल्ला महायुतीचा आहे, शिवसेनेचा आहे, भाजपचा, शिवयुतीचा बालेकिल्ला आहे.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी असं म्हटलं आहे शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना की निकालानंतर तुम्ही एकनाथ शिंदेंच्या पक्षासोबत आमच्या एन डी एमध्ये या, अजित पवारांसोबत तुम्ही आमच्या एन डी एमध्ये या, तुम्ही कशाला काँग्रेसबरोबर जाताय, तुम्ही आमच्याबरोबर या, असं जेव्हा पंतप्रधान जाहीर सभेतनं बोलतात, एक प्रकारे ऑफर देतात, तेव्हा तुम्ही काय विचार करता?
काही नाही, मी फक्त. आणि प्रधानमंत्री बोलले कशावर? जेव्हा पवारसाहेब म्हणाले की आता प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे, याचा अर्थ काय? ते जे बोलतात ते विचारपूर्वक बोलतात, म्हणजे त्यांनी बाकी त्यांच्या घटक पक्षांची चर्चा केली असावी आणि त्यांना आता चाहूल लागलेली आहे की आपला पक्ष आता कमजोर झाला आहे, प्रादेशिक पक्षाची ताकद कमी झाली आहे. आणि मग जेव्हा ताकद कमी होते तेव्हा मोठ्या पक्षाचा हात सहारा घ्यावा लागतो. हे सूचक वक्तव्य त्यांनी केलं. उबाठाचं तर काँग्रेसीकरण पहिलंच झालं आहे, ते लीन अगोदरच झालं, ते विलीन व्हायचं बाकी आहे. त्यामुळे काँग तो एक प्रकारचा त्यांना काय म्हणतो आपण, काँग्रेसीकरण म्हणजे काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा हा तुमच्यासाठी चांगला मार्ग आहे. पण एक आहे की पवार साहेबांनी याच्यामध्ये बोलून आपली ताकद कमी झाली आहे, आपला पराभव होणार आहे, हे एक प्रकारचं सूचक वक्तव्य केलेलं आहे.
तुमचे सहकारी देवेंद्र फडणवीस आणि अगदी आमच्या इंटरव्ह्यूमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा असं म्हणाले की बारामतीच्या निकालाची चाहूल लागल्यानंतर पवार काँग्रेसमध्ये विलीन होण्याची भाषा करतायत स्वतःचा पक्ष, तर तुम्हालाही तसंच वाटतंय?
बघा, होऊ शकतं ना. आज खरं बघायला गेलं तर आज शिवसेना, आज आम्ही बाहेर पडलो पन्नास लोक, आज विधान परिषद, तेरा खासदार, लाखो शिवसैनिक, किती लोकप्रतिनिधी. आता आज मुंबईतले पन्नास लोक शिवसेनेचे सिटिंग कॉर्पोरेटर आज आमच्याबरोबर आलेत. आणखी काय काय होईल पुढे? शेवटी आता जेव्हा पक्ष कमजोर होतो तेव्हा तर अशी भाषा बोलली जाते. पक्ष मजबूत असेल तर कसं काय कोण बोलेल? विलिनीकरणाची बाता म्हणजे भाषा कोण करू शकतो?
सर, तुम्ही जेव्हा बंड केलं किंवा तुम्ही वेगळी भूमिका मांडली आणि काही आमदारांना घेऊन सुरतला गेलात, नंतर गुवाहाटीला गेलात, तुम्हाला असं वाटलं होतं की तुमच्यासोबत चाळीस आमदार आणि तेरा खासदार येतील?
पन्नास आलेत, त्याच्यानंतर पण आणखी आलेत पाच परिषद आणि विधानसभेतले. हे आमदार माझ्यासोबत नाही, त्यांनी ठरवून केलं, हे विचार करून केलं, मला सांगितलं हे करायलाच पाहिजे. कारण जेव्हा शिवसेना खच्चीकरण, शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसैनिकांवर अन्याय होऊ लागला. आज आमदार असतील, कार्यकर्ते असतील, हे बेचैन झाले की आज आपण सरकारमध्ये असताना आज आपली काय हालत आहे, आज आपल्याला उद्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे, लोकांना कुठल्या तोंडाने फेस करणार, काय म्हणून प्रचार करणार, एक पैशाचं काम नाही आज. त्यामुळे तो निर्णय होता तो शिवसेना वाचवण्यासाठी, शिवसैनिकांचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आणि शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधलेला तो सोडवण्यासाठी ते आम्ही पाऊल उचललं. ते सोपं नव्हतं. सरकार असताना सरकार असताना चालू सरकार असताना आम्ही सरकारमध्ये असताना मंत्रिपदाला ठोकर मारून आम्ही पाय उतार झालो. कोण करते असं? कोणी केलंय? काय आम्हाला माहीत होतं काय होणार पुढं? एक नगरसेवक सरपंच पण इकडचं तिकडे जायला विचार करतो. माझ्याबरोबर सात आठ मंत्री होते, पन्नास आमदार होते. हे फक्त विश्वासामुळे, कारण eknath shinde दिलेला शब्द पाळतो, फिरवत नाही.
सर, ही सुद्धा एक वस्तुस्थिती पुढे आलेली आहे की ज्यांच्यावरती आरोप होती, चौकशा होत्या, समन्स होत्या, ती मंडळी तुमच्याकडं आल्यावर किंवा महायुतीकडं आल्यावरती सगळं काही बंद झालेलं आहे, त्या ते सगळे रिलॅक्स झालेले आहेत. मला या अनुषंगानं तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की यामिनी जाधव असतील किंवा रवींद्र वायकर असतील, यांना उमेदवारी काय विचार करून दिली गेली?
का देऊ नये? ते आमदार म्हणून त्यांना लोकांनी निवडून दिले. आज त्यांच्यावर एखादी चौकशी लागली याचा अर्थ ते आरोपी नाही आहेत. आणि मी त्यांची वस पूर्ण वस्तुस्थिती पाहिली आहे, त्यांची पूर्ण केस मी स्टडी केली आहे. खरोखर अगदी ते एक त्यांची चूक असती तर मी वेगळा निर्णय घेतला असता. परंतु ज्यांना लोकांनी निवडून दिलेला आहे, आज तुम्ही जर त्यांच्यावर आरोप करू लागला आहात, तुम्ही तर कोविडमध्ये खिचडीमध्ये लोकांच्या पोटावर मारलं, तुम्ही कफन डेडी डेड बॉडी बॅग त्याच्यामध्ये तुम्ही पैसे खाल्ले, कोविड सेंटरमध्ये पैसे खाल्ले, पेशंट खोटे दाखवून, डॉक्टर दाखवून, हे काय?
रवींद्र वायकरांनी एका मुलाखतीमध्ये असं सांगितलं की मी जर का गेलो नसतो शिंदेच्या शिवसेनेत तर मला जेलमध्ये टाकलं असतं.
त्यांनी खुलासा केला. तो खुलासा आपण पहा की त्यांना जो सपोर्ट पाहिजे होता, एक प्रमुख पक्षप्रमुखांनी मॉरल सपोर्ट किंवा पाठीशी उभं राहणं हे कर्तव्य असतं ना. तुम्ही त्यांना खुशाल म्हणाला तुम्ही तुमचं बघा, मग तुमच्या परिवारावर आलं की मग तुम्ही बघता, मग हातपाय हलवता. कार्यकर्ता गेला जेलमध्ये तरी चालेल, कार्यकर्त्याचे परिवार गेला तरी चालेल, मग कसले तुम्ही प्रमुख, कसले नेते? अरे जेव्हा अडचणीत माणूस असतो तेव्हाच तर त्याच्या मागं उभं राहायचं असतं. दुःखात तर मागं उभं राहायचं असतं, आनंदात तर सगळे येतात.
हे करायची हिंमत लागते. आणि त्यांनी सगळं सांगितलेलं आहे मुला दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. माझ्याकडे तो आला, मी काय त्याला सा कुठल्याही प्रकारचं काही मी त्यांना बोलवणं किंवा असं काही नाही. ते आले, मला म्हणाले असं असं आहे. मी बघितलं, माझा तसं सहकारीच आहे आमचं. आणि त्यांनी सांगितलं, मी जेव्हा शेअर केलं तेव्हा आमच्या दोघांमध्ये गैरसमज पसरून देण्याचं काम, आम्हाला दोघांना झुंजवत ठेवण्याचं काम कुणी केलं ते त्याला कळलं, ते त्यांनी म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये.
सर, अख्ख्या महाराष्ट्राला एक प्रश्न असा पडतो की तुम्हाला हे माहिती होतं का की तुम्हाला मुख्यमंत्री केलं जाईल?
बघा, मी केलेलं धाडस तुम्हाला एक मी सांगतो. त्यावेळेस मी सरकारमध्ये होतो, मी इकडे बसलो होतो, मुख्यमंत्री इकडे बसले होते. त्यांनी चार पाच लोकांची सगळी माहिती आणि चार पाच लोकांना अगदी जेलमध्ये टाकण्याचा कार्यक्रम घेतला होता हातात. मला शेवटला गिरीश महाजनचं तर तुम्हाला माहीत आहे, आणखी दोन तीन लोक आणि देवेंद्र देवेंद्रजींच्याबद्दल त्यांनी मला सांगितलं की आता माझ्याकडे सगळं आलं आहे, आता मी काय त्याला सोडत नाही. म्हणजे काय, बोले त्याला जेलमध्ये टाकणार. त्यांचं पूर्ण प्लॅनिंग होतं, बी जे पीचे चार पाच लोक आतमध्ये घालायचे जेलमध्ये, बी जे पीला घाबरवायचं, बी जे पी बॅकफुटला जाईल आणि मग वीस पंचवीस तीस बी जे पीतले आमदार काढायचे आणि पाच वर्ष एकदम शांतपणे मुख्यमंत्रीपद भोगायचं. पक्ष गेला, शिवसैनिक गेला, पार्टी गेली, त्याचं काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये मी कसं थांबेन? मी बाळासाहेबांचा सैनिक आहे, आनंद दिघे साहेबांचा सैनिक आहे. म्हणाले हे तर भयानक कारस्थान आहे आणि त्या कारस्थानात माझाही कार्यक्रम करायचा विचार कोण करता असं? मंत्रिमंडळातला तुमचा सहकारी, त्याच्याबद्दल असं कारस्थान, असे विचार तुमचे असतील, कोण राहील तुमच्याबरोबर? काही नाही. मला काय पाहिजे होते म्हणून मी हे केलं नाही. मला या राज्यातल्या जनतेने जो विचार केला होता ते सरकार स्थापन करायचं होतं युतीचं, आणि हे सगळं कावा, हे सगळं कारस्थान मला हाणून पाडायचं होतं आणि म्हणून मी हा निर्णय घेतला. आणि मोदीजी, अमितभाईंनी मला दिली जबाबदारी. बाबा धाडसी माणूस दिसतोय, बाळासाहेबांचा सच्चा पाईक दिसतोय, देवेंद्रजींनी सहकार्य केलं. झालं, दोन वर्ष आम्ही काम करतोय, आज टीम म्हणून काम करतोय. आज माझ्या पक्षामध्ये, आमच्या बाळासाहेबांच्या पक्षात कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, टीम म्हणून, कार्यकर्ते म्हणून काम करतो. तिकडे काय होतं, अरे नोकर समजायचे, अशी वागणूक द्यायची.
बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, हे घरगडी समजून म्हणायचे कोण आहे? असं चालतं का कधी? असा पक्ष मोठा होतो.
एकनाथ शिंदेकडं मराठा कार्ड आहे. एकनाथ शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि दहा टक्के मराठा आरक्षण मराठा समाजाला दिलं. पण मनोज जरांगे पाटलांसारखे जे आंदोलक आहेत ते अजूनही आपल्या भूमिकेवरती ठाम आहे की मराठ्यांना कुणबी म्हणूनच आरक्षण मिळालं पाहिजे. याचा काही परिणाम या निवडणुकीवरती दिसतोय?
बघा, मराठा समाजाला आरक्षण देण्याची जेव्हा संधी होती ज्यांच्याकडे, त्यांनी दिली नाही. त्यांच्या मराठा समाजाच्या जीवावर मोठे झाले, सरकार स्थापन झाली, सरकार चालली गेली, चालवली गेली, पण मराठा समाज जिथं होता तिथंच राहिला, त्याला वंचित ठेवलं जाणीवपूर्वक. आमचं सरकार देवेंद्रजींचं आलं, त्या सरकारमध्ये मी होतो. मराठा समाजाला पहिलं आरक्षण देण्याचं काम केलं, हायकोर्टात टिकवलं, सरकार बदललं, सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही, हे त्यांचं फेल्युअर होतं. पुन्हा सरकार बनवलं आम्ही. मी छत्रपती शिवाजी महाराजांनी जाहीर शपथ घेतली, मराठा समाजाला आरक्षण टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं, ओबीसीवर किंवा इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता देणार. तो शब्द मी पूर्ण केला. विशेष अधिवेशन घेतलं, मागासवर्ग आयोगाचं पुनर्गठन केलं, दोन दोन तीन तीन लाख लोक कामाला लावली, दिलं आरक्षण. कोर्टात गेले आरक्षण रद्द व्हावं म्हणून, कोण गेले तेही आम्हाला माहीत आहे. तुम्ही दिलं नाही, आम्ही दिल्यानंतर पोटदुखी, हे आरक्षण टिकणार नाही. अरे का टिकणार नाही? आम्ही एवढा एक्सटेन्सिव्ह आणि डिटेल सर्वे केला आहे, मराठा समाज सोशली एज्युकेशनल बॅकवर्ड आहे हे सिद्ध करून आरक्षण दिलं आहे, म्हणून आता कोर्टात टिकलं आहे. दुसरी गोष्ट, मनोज जरांगे पाटील यांना कुणबी प्रमाणपत्र कधी मिळत होते मराठवाड्यात? ते आमच्या सरकारने सुरू केले. जस्टिस शिंदे कमिटी स्थापन केली. आज लाखो लोकांना नियम होता, कायदा होता, परंतु राबवला जात नव्हता, तो आम्ही राबवला, ती प्रमाणपत्र मिळू लागली. आता त्यांची एक दुसरी जी सगळ्या सोयरीची मागणी, त्याच्यावर सहा लाख ऑब्जेक्शन आलेत, त्याच्यावर स्क्रुटिनी सुरू आहे. सरकार बिलकुल इतर समाजावर अन्याय न करता सरकार पूर्णपणे सकारात्मक आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन राजकीय नाही, त्यांचं आंदोलन सामाजिक आहे आणि समाजासाठी आहे.
सर, शेवटचा प्रश्न विचारतोय की दोन वर्ष होऊन गेले, मुंबई महापालिकेसह अनेक महापालिकांवर प्रशासक आहे, अनेक जिल्हा परिषदांवरती प्रशासक आहे. ह्या निवडणूक चार जूनच्या या निकालानंतर तरी लागतील का पुढे?
प्रकरण आहे सुप्रीम कोर्टात आणि त्यासाठी आम्हालाही निवडणुका हव्यात, कारण लोकप्रतिनिधी जे आहेत ते निवडणुकांपासून वंचित आहेत. सरकारची अतिशय सकारात्मक भूमिका आहे आणि सरकार म्हणून जेवढी काय सकारात्मक भूमिका घ्यायची ती सरकार घेईल.
सर, तुम्ही वेळात वेळ काढून ही मुलाखत दिली आहे. मला माहिती आहे आता रात्रीचे एक वाजलेले आहेत, आपण मुलाखत संपवतोय. धन्यवाद सर लोकमतशी बोलल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.